नमस्कार, मी धनंजय सानप, the Agrowon शोमध्ये तुमचं स्वागत. राज्याच्या राजकारणात सध्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांचा माहोल गरमागरम झालेला आहे. त्यामुळे कदाचित या विषयाकडे तुमचं लक्ष तेवढं जाणार नाही, पण विषय मात्र महत्त्वाचा आहे. आता तुम्ही म्हणाल विषय काय आहे, तर सांगतो. सध्या पुण्यातली एक बंद पडलेली कीटकनाशक उर्वरित अंश चाचणी प्रयोगशाळा पुन्हा सुरू करण्यावरून कृषी आयुक्तालय आणि सचिव कार्यालयात कलगीतुरा रंगलाय. आता त्याचं कारण काय, प्रयोगशाळेची ही भानगड नेमकी काय आणि या प्रकरणात काही काळंबेरं आहे का, या सगळ्याची माहिती आपण थोडी सोपी करून समजून घेण्याचा प्रयत्न आजच्या the Agrowon शोमध्ये करणार आहोत. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर आता थोडंसं मागे जाऊया, कारण बॅकग्राऊंड जर का तुमच्या लक्षात आलं तरच या प्रकरणातील सावळा गोंधळ तुम्हाला लक्षात येईल. तर कीटकनाशकाच्या फवारणीनंतर शेतमालामध्ये त्याचा किती अंश उरलेला आहे, म्हणजे ज्याला आपण रेसिड्यू म्हणतो, याची तपासणी करण्यासाठी कृषी विभागानं पुण्यामध्ये एकोणीसशे अठ्ठ्याण्णव साली आणि नागपूरमध्ये दोन हजार नऊ पासून कीटकनाशक उर्वरित अंश चाचणी प्रयोगशाळा उभारल्या होत्या. आता या प्रयोगशाळेची गरज काय असते, तर शेतीमाल निर्यातीसाठी या प्रयोगशाळांची गरज असते. म्हणजे शेतमाल निर्यात करण्याच्या वेळी त्या शेतमालाची एकच चाचणी करणं गरजेचं असतं, त्याशिवाय शेतमाल निर्यात करता येत नाही. या प्रयोगशाळेतून निर्यातीसाठी एन बी एल ॲक्रेडिटेशन असलेल्या प्रयोगशाळांचं प्रमाणपत्र ग्राह्य धरलं जातं. पण कृषी विभागाच्या लालफितीच्या कामकाजामुळं आणि महागड्या यंत्रसामुग्रीचा अभाव असल्यानं या प्रयोगशाळांना N A B L accreditation मिळालेलं नाही. त्यामुळं निर्यातदार या प्रयोगशाळेकडे फिरकतच नाही आहेत. आता यामुळे झालं काय, तर गेल्या दोन तीन वर्षापासून पुणे आणि नागपूर या भागातील प्रयोगशाळा बंदच पडलेल्या आहेत. त्यामुळे तिथला कर्मचारी वर्ग जो होता तो सुद्धा इतर प्रयोगशाळांमध्ये वर्ग करण्यात आला. आता इथपर्यंत गोष्ट तुमची क्लिअर झाली असेल तर पुढे जाऊया. कृषी सचिवांनी तीस जून दोन हजार पंचवीस रोजी एक बैठक घेतली. आता या बैठकीत काय ठरलं, तर त्या बैठकीत ठरलं प्रयोगशाळा चालू ठेवण्याची आवश्यकता आहे का, नवीन प्रयोगशाळा उभी करावी का, याबाबत स्वयंस्पष्ट अभिप्रायासह एक अहवाल द्यावा असे आदेश कृषी आयुक्तालयाला दिले गेले. मग काय, त्यानुसार कृषी निविष्ठा आणि गुण नियंत्रण संचालकांनी एक प्रयोगशाळा सुरू ठेवण्याची आवश्यकता नसल्याचा अहवाल शासनाला पाठवला. इथपर्यंत गोष्टी लाईनीत सुरू होत्या. पण त्यानंतर काही महिन्यांनी अचानक चक्र फिरली आणि या प्रयोगशाळा उपयुक्त असल्याचा साक्षात्कार कृषी संचालकांना झाला. म्हणजे बघा, काही महिन्यांपूर्वी याच कृषी संचालकांनी प्रयोगशाळा सुरू ठेवण्याची गरज नसल्याचा अहवाल शासनाला दिला होता आणि नंतर मात्र प्रयोगशाळा गरजेचं असल्याचं संचालकांनी सांगितलं. आता यावरून कुणाच्याही पोटात पाय जाणं साहजिकच आहे. प्रकरण इथंच थांबलं का, तर नाही. आधीच्या अहवालावर कृषी सचिवांनी अद्यापही निर्णय दिलेला नसताना नव्यानं प्रयोगशाळा उभारणीसाठी घाई गडबड सुरू झाली. निधी उपलब्ध नसतानाही कृषी आयुक्तालयानं प्रयोगशाळेसाठी लागणाऱ्या कोट्यवधी रुपयांची यंत्रसामुग्री, ज्याच्यामध्ये उपकरणं होती, रसायनं होती, ती खरेदी केली. आता या प्रयोगशाळा उभारणीसाठी वीस कोटी रुपयांचा निधी राष्ट्रीय कृषी विकास योजनेतून प्रस्तावित होता. पण सचिव कार्यालय या प्रयोगशाळांची आवश्यकता काय या मुद्द्यावरती अडून राहिल्यामुळं ही महागडी यंत्रसामुग्री सध्या धूळ खात पडलेली आहे. विशेष म्हणजे पुणे कृषी भवनाची जुनी इमारत पाडून तिथं कृषी आयुक्तालय बांधण्याचं काम सुरू आहे. हे बांधकाम अजून पूर्ण झालेलं नसल्यानं ही यंत्रसामुग्रीसुद्धा अडगळीत पडली आहे. बरं, एवढंच आहे का? तर नाही. यंत्रसामुग्री पुरवणाऱ्या कंत्राटदारानं आपले पैसे मिळवण्यासाठी मंत्रालयात जोरदार फिल्डिंग लावल्याची चर्चासुद्धा आहे. त्याच्या दबावापोटी पुन्हा एकदा प्रस्ताव पाठवून प्रयोगशाळेस मान्यता मिळवण्याचा घाट घालण्यात आल्याची माहितीसुद्धा सूत्रांनी दिली आहे. म्हणजे किती सावळा गोंधळ आहे ते बघा. आता थोडंसं पुढे जाऊया. आता या क्षेत्रातील तज्ज्ञांचं मत काय आहे, तर कृषी आयुक्तालयानं अशा प्रकारची प्रयोगशाळा चालवणं अव्यवहार्य ठरेल, कारण राज्यात सध्या खाजगी क्षेत्रात अशा प्रकारच्या चाळीस प्रयोगशाळा आहेत. त्यांनाच पुरेसा व्यवसाय मिळत नसताना सरकारच्या मालकीची आणखी एक प्रयोगशाळा सुरू करणं म्हणजे पांढरा हत्ती पोसण्यासारखं ठरेल असं तज्ज्ञ सांगतायत. पण यातला इंटरेस्टिंग भाग म्हणजे बघा, या प्रयोगशाळेची आवश्यकता आहे की नाही या मुद्द्यावर कृषी संचालकांचे आणि आयुक्तालयाचे अचानक मतपरिवर्तन का झाले याविषयी सध्या खमंग चर्चा सुरू आहे. त्यात प्रयोगशाळाचा प्रस्ताव मंजूर व्हावा यासाठी आयुक्तालयातील लॉबी जोरदार प्रयत्नसुद्धा करते आहे. तर प्रयोगशाळांच्या खर्चासाठी कार्योत्तर मंजुरी द्यावी यासाठी प्रयत्न करण्यात येत होते, मात्र एका अधिकाऱ्यानं त्याला नकार दिल्याचं समजतंय. आता यातली एक एक गोष्ट एक एक कडी जोडली तर लक्षात काय येतं, तर या प्रयोगशाळेच्या प्रकरणात काळं बेरं नाही म्हटलं तरी आहे, एवढं मात्र नक्की आहे. राज्यामध्ये खत चाचणी प्रयोगशाळांची कमतरता असल्यानं नवीन प्रयोगशाळा उभारणीसाठी राष्ट्रीय कृषी विकास योजनेतून निधी उपलब्ध करून देण्यात आला. मात्र आकृती बंध नसल्यामुळं या प्रयोगशाळेसाठी अधिकारी आणि कर्मचाऱ्यांच्या नेमणुका झालेल्या नाहीयेत. बरं, तरीही घाईघाईनं या प्रयोगशाळांसाठीही लागणाऱ्या साहित्याची खरेदी करण्यात आल्याची सूत्रांची माहिती आहे. आता कीटकनाशक उर्वरित अंश चाचणी प्रयोगशाळा आणि खत चाचणी प्रयोगशाळांसाठी केलेली साहित्याची खरेदी वादात सापडली आहे आणि त्यावर सध्या चर्चा सुरू आहे. असं लक्षात आल्यानंतर मंत्रालयात एक बैठक कृषी विभागाच्या अतिरिक्त मुख्य सचिवांकडे आयोजित करण्यात आली आहे. आता ही बैठक कधी आहे, तर अठ्ठावीस नोव्हेंबर रोजी. आता या बैठकीत काय होणार, तर या बैठकीत घाईघाईनं निर्णय घेतले जाण्याची शक्यता आहे. खरं म्हणजे या प्रकरणातील अनियमिततेवरती पांघरून घालून खरेदी प्रक्रियेला मंजुरी देत निधी वाटपाचा मार्ग मोकळा करण्यासाठी ही बैठक आयोजित करण्यात आल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. आता याच बैठकीत राज्यातील बावीस प्रयोगशाळा आणि पुणे त्यासोबतच नागपूर येथील बंद अवस्थेतील प्रयोगशाळेसह प्रस्तावित पाच प्रयोगशाळांच्या प्रस्तावांचा आढावा या बैठकीमध्ये घेतला जाईल अशी ही माहिती समोर आली आहे. दुसरीकडे राष्ट्रीय कृषी विकास योजनेअंतर्गत नाशिक जिल्ह्यात नवीन कीटकनाशक अवशेष चाचणी प्रयोगशाळेच्या स्थापनेसाठी सतरा कोटी अठ्ठ्याऐंशी लाख सत्तर हजार रुपयांच्या खर्चास राज्यस्तरीय समितीनं मान्यता दिली होती. ही प्रयोगशाळा नाफेड तालुक्यातील पिंपळगाव बसवंत येथे उभारण्यात येणार होती. पण तत्कालीन कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या बैठकीत याबाबत सांगोपांग चर्चा होऊन ही प्रयोगशाळा रद्द करण्याचा निर्णय घेण्यात आला होता. त्यामुळं या प्रकरणावरून कृषी आयुक्तालय आणि सचिव कार्यालयात कलगी तुरा रंगलाय. प्रयोगशाळेच्या प्रस्तावाला कृषी विभागाचे अतिरिक्त मुख्य सचिव विकासचंद्र रस्तोगी यांनी अद्यापही मंजुरी दिलेली नाही आहे. पण त्याआधीच कृषी आयुक्तालयानं या प्रयोगशाळेसाठी लागणाऱ्या महागड्या यंत्रसामुग्रीची म्हणजेच मशिनरीची आणि रसायनांची खरेदी करण्यासाठी कोट्यवधी रुपयाची ऑर्डर देऊन टाकली आहे. ही यंत्रसामुग्री सध्या पुण्यातील प्रयोगशाळेमध्ये धुळखात पडली आहे आणि संबंधित कंत्राटदार आपले पैसे मिळवण्यासाठी कृषी मंत्री कार्यालयाकडे सातत्यानं पाठपुरावा करतोय असंही सूत्रांचं म्हणणं आहे. आता या सगळ्यात कृषी विभागातील सावळा गोंधळ, संचालकांची घाईगडबड, कंत्राटदारांचं लॉबिंग आणि तरीही निर्णय प्रलंबित राहणं यावरून दाल में कुछ काला आहे एवढं तर नक्कीच म्हणता येतं. बघा, यंत्रणा हाताशी धरून कशा पद्धतीनं हे सगळं घडवून आणलं जात आहे. आता तुमची याबद्दलची प्रतिक्रिया नेमकी काय आहे, या प्रकरणाबद्दल तुमचं काय मत आहे, कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करून सांगा. मी दररोज संध्याकाळी सहा वाजता Agrowonच्या यूट्यूब चॅनलवर शेती आणि शेतकऱ्यांच्या हिताचे मुद्दे घेऊन येत असतो. त्यामुळे तुम्ही अजूनही Agrowonच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच सबस्क्राईब करा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पाठवण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा. आपण पुन्हा भेटू, तोवर तुम्ही तुमची आणि तुमच्या जवळच्या माणसांची काळजी घ्या.